आपल्या लोकांना माहिती आहे का सायंटिस्ट कसा बनते? आपल्या गुरुजीलाही माहित नाही राहत. आता कालच त्या दिवशीच बाई आली वापस. कोणती बाई आली वापस माहिती आहे ना तुम्हाला? पाहिला का स्टेटस बिटस? कोणती नाव? किती दिवस राहिले ते तिथं? 9 महिने. आपण 9 महिने 9 दिवस पोटात राहतो. कोणी सातव्या दिवशी होते आणि कोणी नवव्या महिन्यात, कोणी आठव्या महिन्यात असेल, बरोबर आहे की नाही? पण ती बाई 9 महिने 13 दिवस अवकाशात राहिली आहे. कधी प्रश्न पडला असेल तुम्हाला, 9 महिने अवकाशात राहिली, जेवली कशी, टॉयलेट कशी केली, बाकी केस कसे केले, ह्या सर्व गोष्टी आल्या असेल ना? आला का नाही? कोणी असं आहे की त्यांनी त्याचा व्हिडिओ पाहिला की सांगा कोण असा, म्हणजे तुमच्यापैकी कोण आहे बा की ते बाईनं काय खाल्लं कसं, राहिली कशी, असं व्हिडिओ पाहिला बा तिचा? सांगा, सांगा ना. वाटलं नाही का तुम्हाला का तिचं पाहिलं पाहिजे म्हणून? इथपासून सुरुवात होते आपली की आपल्याला त्याबद्दलची काही गरज वाटत नाही, बरोबर आहे की नाही? ते पाहणं गरजेचं आहे. पण मनीचे रील तर तुम्ही पाहत असाल, आरमोरीवाली मनी पाहत असा, पाहता की नाही? अरे नसले पाहत तरी आपण होऊन येते, मग पाहत बसता. येते का नाही? कामाचं आहे का नाही? सुनीता विल्यम कामाची आहे. मी तुम्हाला दिवस विचारले, बरोबर आहे? ते भारताची वंशज आहे, भारताची नव्हे, ते वंशज आहे फक्त. तिचे मायबाप कोणतं कधी होऊन गेले, जीन आहे फक्त आपलं, कुठलं? भारतातलं. पण विल्यम्स आपलं आडनाव आहे का? काही दिसते का इकडं? नाही. आपले आडनाव नन्नावरे, घोडमारे, आपले आडनाव वैद्य, असे आडनाव आहेत आपले. विल्यम्स आहे का? नाही आहे. तर इथपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल त्याच्यासाठीच जे असणार आहे ते सेकंड सेशन मध्ये आपण सांगू. इथपासूनची सुरुवात असते तुमच्या मोबाईल पासून, कारण तुम्ही इथं बसलेले सर्व कसे आहात? स्मार्ट आहात. कशा दिसाले स्मार्ट तर आहात तुम्ही 21व्या शतकातले असल्यामुळं, पण डोक्यानेही स्मार्ट आहात आणि मोबाईल तुमच्याकडे असल्यामुळे तुम्ही स्मार्ट आहात, बरोबर आहे की नाही? आहे की नाही स्मार्ट? कोणतीही गोष्ट तुम्ही जर तुम्हाला एखाद्या गाण्यावर डान्स करायचं असलं तरी तुम्ही आताचे पोरं पहा, 3 वर्षाचे किंवा 2 वर्षाचं डायरेक्ट गुगलला. विद्यार्थ्यांनी हात वर केलं की आमच्या सरांनी सांगितलं की 10वी नंतर काय करायचं, 12वी नंतर काय करायचं, बरोबर आहे की नाही? म्हणजे दोषी कोण आहे? तूही गेलं नाही, त्याच्यामुळे तूही जाऊ नको. नंतर पैसे लागतात, तेवढे पैसे आपल्याकडे नाही आहे पुण्या मुंबईत जाण्यासाठी, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही, तू जाऊ नको. नंतर आपल्याला त्याचे मार्ग माहित नाही, म्हणून या सर्व कारणांमुळं आपण पुण्यासारख्या शहरात, नागपूरसारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात आणि देशात आणि देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही. समजले हे चार कारण? अरे मोठा, मी एकटा आहोत, एवढा मोठा आवाज येऊन राहिला. सांगा, पहिलं कारण कोणतं?
मार्ग आपल्याला माहित नाही. दुसरं, पैसे लागतात म्हणून. तिसरं, पिढीतला कोणी गेलं नाही, कोणीच गेलं नाही, बरोबर आहे. आणि चौथं, आपला गुरुजी, बरोबर आहे. हे कारण आहे ज्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही. हे बरोबर आहेत का कारण सांगा, बरोबर आहेत की नाही? हे तुम्ही स्वतः आजमावता सध्याच्या कंडिशनमध्ये, बरोबर. आता याच्यावर उपाय नाही आहे का? आहे. आणि त्या उपायासाठीच तुम्ही इथं आले आणि तुम्हाला मी धन्यवाद देतो की एवढे सारे पोरं तुम्ही आले आहेत. आणि हेही सांगतो तुम्हाला की याच्यातून 4-5 पोरं किंवा 10 जरी पोरं तुम्ही गेलेत तर तुम्हीच पुढच्या सेमिनारला किंवा तुम्हीच तुमच्या मित्राला तुम्ही सांगणार आहात. काही असे मी आता जेव्हा ग्रुप बनन त्या ग्रुपला जेव्हा तुम्हाला मेसेज येतील तेव्हा तुम्हाला समजेल की त्या ग्रुपच्या त्या मेसेजमध्ये का फायदा झाला. गेल्या वर्षी एक पोरगा आला होता सत्काराला, जे वाचलं असेल आमच्या पोरांपैकी कोणी जुन्या, एक पोरगा आला होता सत्कार समारंभामुळे 120 पोरांचा सत्कार केला होता 10वी आणि 12वीचा. हा पहिलं झालं तुमचं 10वी 12वी नंतर करायचं काय. याच्यानंतर आपण सत्कार घेतो जे पोरं 75च्या वर असते 10वीत आणि 12वी. विद्यायन, मी तुम्हाला सांगतो चिमुरातल्या कोणत्याच माणसाला विद्यायन स्कॉलरशिप माहित नाही, मास्तरांना आणि प्राध्यापकाला माहित नाही. तुम्हालाही माहित आहे का विद्यायन स्कॉलरशिप? विद्यायन स्कॉलरशिप त्याने फॉर्म भरला कारण ग्रुपवर मेसेज टाकला. आता ग्रुपवर मेसेज टाकला, मला माहित आहे लंबा मेसेज राहिला कोणी वाचत नाही, PDF टाकले कोणी वाचत नाही, कारण तुमच्याकडे वेळच नाही ना 2 मिनिटं वाचायसाठी, आहे का नाही? युट्यूबचे व्हिडिओ एक एक तासाचे कोणी नाही पाहत, कारण युट्यूबरला माहित झाला का वो बहुत आपले लोक बहुत बिझी राहते, त्याच्याकडे एक तासही नाही आहे. मग त्याने किती मिनिटाचा व्हिडिओ आणला, 3 न 7 न 8 मिनिटाचे व्हिडिओ बनवतात आता युट्यूबवर, बरोबर आहे. तेही त्याला वेळ नाही म्हणून रील आणली किती मिनिटाची, 1 मिनिटाची, कारण आपल्या लोकांकडे 8 मिनिटं नाही आहे, मग एकच तासाची रील पाहिजे तुम्ही. ही आवडली नाही तर पटकन वर चालले जातात, अरे फालतूच आहे. किती सेकंदात, 10 सेकंदात, एवढे तुम्ही बिझी आहे, आहे की नाही? पण जो रील बनवणार आहे त्याचा किती फायदा आहे त्याला विचारा. आशिष बोबडेला जाऊ, किती लाखाचा घर बांधलं, लग्न कुठं केलं, बरोबर आहे की नाही? हे काय आहे एक सध्याच्या काळातलं स्किल. रील बनवणं आणि पैसे कमवणं हे सध्याच्या काळात काय आहे, स्किल. आणि सध्याच्या काळामध्ये हे म्हणून तुम्हाला म्हणलं याला काही व्हॅल्यू नाही. हे पोरं सर्व कुठे जाते, पांटेलाव दिसतील गावात. दुसरी गोष्ट, लग्नात नाचताना दिसतील. चौथी गोष्ट, चिमुरात जर दंगल झाली तर जय शिवाजी जय भवानी म्हणत राहिले डीजेत नाचायला येतील. घोडा यात्रा दिसतील, घोडा यात्रेतले रील बनवतील आणि टाकतील, बरोबर आहे. आणि पोरी असेल तर कापूस काढायला जातील ना, कापूस काढून आल्यावर 5-6 वाजेपर्यंत धंद्याची वेळ होतपर्यंत उभा पाहिजे अंगणात बसून, बरोबर आहे की नाही? ही सध्याची कंडिशन आहे, आहे का नाही? रिअल फॅक्ट, वास्तविकता आहे की नाही? मग हे डिग्रीला महत्व आहे का? नाही. मग अशा वेळेस दुसरे जे मायबाप ज्याचे पोरं शिकत नाही त्याचे मायबाप उदाहरण देतात. कसं, ते पाय म्हणते MA झाली आहे म्हणते, पण घरीच राहते म्हणते, जाते, तू शिकून का करणार आहेस? हेच MA झालेली कुठे जात आहे, रोवाले, तर तू MA करून का करशील? हे कुठलं सेफ झोन.